नमस्कार, मी दिलीप चौधरी आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत करीत आहे.
साहित्य चोरी करणारे आरोपींना पकडून आझादनगर पोलीस स्टेशनला माननीय सचिन हिरे यांनी घेतले.
आता पहा.
हॉटेल रेसिडेन्सी या ठिकाणी वाहकांकडे ई वे बिल नसेल तर मालकाच्या वस्तूही जप्त होतील. सी ए उमेश शर्मा यांनी घेतली. रित्या फिरणाऱ्या त्रिकुटाला पोलिसांनी ताब्यात घेतले. या तिघांनी डीजेचे साहित्य चोरल्याचा प्रकार समोर आला. याबाबत देवपूर पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल केले. त्यांच्याकडून इतरही गुन्हे उघड होण्याची शक्यता आहे, नाकारता येत नाही. आझादनगर पोलिसांच्या पथकाने नटराज चित्रपटगृहाजवळून तीन तरुणांना ताब्यात घेतले. संशयावरून विचारपूस केली असता त्यांनी आपली नावे राहुल मोतीराम पारधी वय एकोणावीस, राहुल सुभाष भोंगरे वय वीस, जयेश नाना बडगुजर वय चोवीस, तिघे राहणार गोवालपुरा दोंडाईचा अशी नावे सांगितली. डीजेचे साहित्य चोरी करून दोंडाईचा येथे साहित्य साठविल्याची माहिती दिली. शहादा रोडवरील एका झोपडीत हे साहित्य लपवून ठेवलेले होते. या कारवाईत दोन लाख पंच्याऐंशी हजारचा माल जप्त करण्यात आला. माननीय पोलीस अधीक्षक यांचा व अप्पर पोलीस अधीक्षक विवेक पानसरे, उप अप्पर पोलीस अधीक्षक सचिन हिरे यांच्या आदेशावरून आझादनगरचे पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत व सर्व पोलीस कर्मचारी यांनी मेहनत घेऊन या डीजे चोरीचा तपास लावला.
आझादनगर पोलीस स्टेशनमधले गुन्हे शोध पथकातल्या कर्मचारी हे शहरामध्ये पेट्रोलिंग करत असताना त्यांना एका मोटरसायकलवरून जाणारे तीन संशयित राहुल मोतीलाल पारधी, जयेश बडगुजर आणि राहुल मो सुभाष मोरे हे तीन संशयित आढळल्यानंतर त्यांच्या त्यांना ताब्यात घेऊन त्यांची विचारपूस केली असता सदर संशयित यांनी एकूण अकरा डीजेचे मिक्सिंग मशीन्स हे चोरून आपल्या ताब्यात ठेवल्याचे लक्षात आलं. हे एकूण अकरा मिक्सिंग मशीन आणि त्यांच्या ताब्यातील एक मोटरसायकल असा एकूण दोन लाख पंच्याऐंशी हजार चा मुद्देमाल आपण काल संध्याकाळी ताब्यात यशस्वीरित्या ताब्यात घेतला आहे. आणि हे मुद्देमाल चोरीचे गुन्हे पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन, शहर धुळे शहर पोलीस स्टेशन आणि दोंडाईचा पोलीस स्टेशन असे एकूण तीन गुन्हे उघडकीस आलेले आहेत. आणि उरलेले एम्प्लिफायर आपण कुठून चोरीला गेले याचा तपास करून त्याप्रमाणे तीन आरोपींवरती कारवाई करण्यात येईल. यामध्ये आमच्या पोलीस स्टेशन आझादनगर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकातील ईश्वर शिरसाट, मोहम्मद मोबिन, सुनील पाथरवट, निलेश महाजन, किरण साळवे आणि शोएब बेग यांनी अतिशय सतर्करित्या पेट्रोलिंग करून हा महत्त्वाचा एक गुन्हा उघडकीस आणलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचं सर्वांचं अभिनंदन करतो आणि यातनं अजूनही गुन्हे उघडकीस येतील अशी आम्हाला.
लघु उद्योग भारती धुळेतर्फे दिनांक पंचवीस पाच अठरा रोजी संध्याकाळी रेसिडेन्सी हॉटेल या ठिकाणी कार्यशाळा घेण्यात आली. जीएसटी नंतर आता ई वे अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. परराज्यांच्या वाहतुकीवर ही ई वे बिल लागणार आहे. पन्नास हजार रुपयांपुढील माल वाहतूक करणाऱ्या वाहन चालकाकडे हे बिल असल्यासलाच हवे, अन्यथा मालकासह वाहन जप्त केले जाणार आहे. या बिलामुळे पारदर्शक कारभाराला चालना मिळणार आहे. ई वे बिलाची ओळख, त्यांच्या व्यापारावर परिणाम या विषयावर सी ए उमेश शर्मा यांचे व्याख्यान झाले.
भारती आणि <clears throat> institute Dhule आमची जी शाखा आहे ती आणि दामा जी संस्था आहे ती, असं तिघांनी मिळून आम्ही घेतला होता. आणि पंचवीस तारीख आज आहे, आजपासूनच ई वे बिल लागू झाला. तर त्या ई वे बिलचा पहिलाच आम्ही पब्लिक मीट घेतली की याचा व्यापारावर काय परिणाम होणार, ई वे बिल कसा जनरेट करायचा, कुणाला जनरेट करायचा, कधी जनरेट करायचा, मग ट्रान्सपोर्टरनी तो कधी माल पोहोचवावा, किती दिवसात पोहोचवावा आणि ई वे बिलमध्ये काय पेनल्टीज आहे काय नाही, पन्नास हजारावर गेला तर ई वे बिल, पन्नास हजाराच्या खाली असेल तर ई वे बिलची गरज नाही, अशी साधक बाधक आम्ही चर्चा केली. आणि याच्यातून आम्ही एक शासनालाही विनंती करणार आहे असोसिएशनतर्फे की काहीतरी सूट याच्यातून मिळायला पाहिजे लहान लहान करदात्यांना, की पाच किलोमीटरपर्यंत दहा किलोमीटरपर्यंत ई वे बिल नसावे. कारण की सध्या आता अशी परिस्थिती आहे की माझा बाजूलाही कोणाला जॉबवरचा माल द्यायचा असेल, पन्नास हजाराच्या वर असेल तर या युनिटमधून त्या बाजूच्या युनिटसाठी सुद्धा ई वे बिल लागतंय, ते थोडंसं प्रॉब्लेमॅटिक आहे. आणि अशी आम्ही चर्चा आज.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.